नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशन आणि इनरव्हील क्लब मिलेनियल्स यांच्या वतीनं गडमुडशिंगीच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये लसीकरण उपक्रम राबवण्यात आला. शाळेतील शंभर विद्यार्थिनींना मोफत लसीकरण करण्यात आलं. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशन आणि इनरव्हील क्लब Kolhapur मिलेनियल्स यांच्या वतीनं लसीकरण उपक्रम राबवण्यात आला. शाळेतील शंभर विद्यार्थिनींना मोफत लसीकरण करण्यात आलं. यावेळी बोलताना स्मिता घोसाळकर यांनी लसीकरणाविषयी मार्गदर्शन केलं. ही लस पूर्णपणे सुरक्षित असल्याचं विद्यार्थ्यांना पटवून दिलं, तर शिल्पा सावंत यांनी लसीकरणाचे फायदे विद्यार्थिनींना समजावून सांगितले. विक्रम एज्युकेशन संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर शरद शिंदे यांनी इनरव्हील क्लब Kolhapur मिलेनियल्सच्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक के व्ही चांदणे यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला इनरव्हील क्लब Kolhapur मिलेनियल्सच्या व्हाईस प्रेसिडेंट सृष्टी जाधव, शरयू पाटील, रमा शिंपुगडे, स्वरूप बेनाडीकर, ऐश्वर्या जामसांडेकर, लब्धी शहा, अमृता शिंदे, A S Waydande, doctor Aniket Deshmukh, Savita Ohal, Pravin Attar यांच्यासह शिक्षक आणि पालक उपस्थित होते.